दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या ठिकाणाला जाळीचा देव हे नाव का पडलं, अशी मला एक जणांनी शंका विचारली. तर प्रत्येक वस्तूला, व्यक्तीला आणि ठिकाणाला नाव देण्यामागे काहीतरी भौगोलिक स्थिती असते किंवा काहीतरी प्रसंग घडलेला असतो, तेव्हा आपण त्या ठिकाणाला किंवा व्यक्तीला नाव ठेवत असतो. आता झाला असं, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी 12व्या शतकामध्ये पायी परिभ्रमण करत करत सावळेद्वार या ठिकाणी पोहोचले. सावळेद्वारापासून समोर दिसणारा घनदाट अरण्याचा जंगल, डोंगर या ठिकाणी प्रवास करत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या अरण्यामध्ये करवंदाच्या जाळीच्या सावलीखाली विश्रांती करता थांबले आणि त्या ठिकाणी थोडा वेळ खेळ क्रीडा करून पुढच्या प्रवासाला निघाले. त्या ठिकाणी झाडाझुडपाची करवंदाची जाळी आणि त्याची सावली असल्यामुळे सर्वज्ञांनी विश्रांती केली आणि त्याचमुळे त्या ठिकाणाला जाळीचा देव हे नाव प्रसिद्ध झालं. आज जाळीचा देव हे फक्त महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारत आणि भारताबाहेरील विदेशातील देखील भाविक भक्त हे ओळखतात आणि त्या ठिकाणी येऊन नतमस्तक होतात. याच जाळीचा देवची यात्रा माघ पौर्णिमा 24 तारखेला आहे. आपण देखील या यात्रेचा आनंद घेऊया आणि परमेश्वराच्या अनुभूतीने आपल्या जीवनातील दुःख कष्ट दूर करूया. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.